ज्ञानाचा दिवा. संध्याकाळ पूर्णपणे निघून गेली होती. अंधार पडत होता. तथागतांनी शिष्यांना विश्रांती घेण्याचा आदेश दिला. सर्व शिष्यांनी बुद्धांच्या आज्ञेचे पालन केले आणि विश्रांतीसाठी योग्य जागा निवडली. सर्वजण झोपी जाण्यापूर्वी बुद्धांना एक अद्भुत गोष्ट आठवली, जी त्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितली. ही कथा त्या काळाची आहे जेव्हा पृथ्वीवर कुठेही प्रकाश नव्हता, आग नव्हती, सगळीकडे अंधार होता. एका गावातील लोक नेहमीच अंधारात राहत असत, पण तरीही त्यांना अंधार दूर करण्याची इच्छा होती. त्यांनी अनेक उपाय केले. त्यांनी मंत्र आणि श्लोक वाचले, जुन्या ऋषींचा सल्ला घेतला. जेव्हा सर्व काही व्यर्थ गेले, तेव्हा एके दिवशी ते एकत्र बसले आणि अंधार दूर करण्याच्या समस्येवर चर्चा केली. गावातील सर्व लोकांनी टोपल्यांमध्ये अंधार टाकून द्यावा असा निर्णय सर्वसंमतीने घेण्यात आला. त्यांनी तो खोल खंदकात टाकावा. एक ना एक दिवस तो नक्कीच संपेल. हे इतके योग्य वाटले की गावातील सर्व लोक टोपल्यांमध्ये अंधार टाकू लागले. दिवस, महिने, वर्षे, युगे गेली. पिढ्यानपिढ्या टोपल्यांमध्ये अंधार टाकत राहिले, पण अंधार गेला नाही आणि खंदक भरला नाही. लोक कंटाळले. ते हरले. वर्षानुवर्षे प्रत्येकजण टोपल्यांमध्ये अंधार टाकत राहिला. अंधार टाकणे ही एक प्रथा बनली. नंतर एक नवीन पिढी आली. त्यांना ही प्रथा निरर्थक वाटली. त्या पिढीतील एका तरुणाला दुसऱ्या गावातील एका सुंदर स्त्रीवर प्रेम झाले. ती त्याची वधू म्हणून गावात आली. पहिल्याच दिवशी तिची सासू, वहिनी, सासरे, मोठा मेहुणा, मेहुनी इत्यादी सर्वांनी तिला नंतर गृहप्रवेश करण्यासाठी त्रास दिला. आधी त्या खंदकात 5 टोपल्या अंधार टाक. ती हसायला लागली. तिने तिच्या कपड्यांच्या गाठीतून एक पांढरी वस्तू काढली. तिने तिच्या आईच्या घरातून आणलेला दिवा बाहेर काढला. तिने 2 दगड घासून आग लावली. वात, तेल आणि आग यांच्या मिश्रणाने दिवा पेटला. लोक पाहत राहिले. दिवा पेटला. अंधार नाहीसा झाला. त्या दिवसापासून त्या लोकांनी अंधार टाकणे बंद केले, कारण त्यांनी दिवा पेटवायला शिकले होते. नमो बुद्धाय.